नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमचा लाडका प्रेम चव्हाण आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल GK ACADEMY महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे पोलीस भरतीचे 20 महत्त्वाचे प्रश्न, ज्याच्यामधून तुम्हाला परीक्षेमध्ये 10 प्रश्न तरी नक्कीच येणार आहेत. तर ते प्रश्न कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन ही पहिली मिळत राहील. चला बिना टाईम वेस्ट करता व्हिडिओला सुरू करूया. पोलीस भरतीचे महत्त्वाचे 20 प्रश्न ते कोणते ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर प्रश्न पहिला, भारतातील राष्ट्रपती निवडणूक कोण घेतो? प्रश्न पहिला, भारतातील राष्ट्रपती निवडणूक कोण घेतो? ऑप्शन आहेत पंतप्रधान, निवडणूक आयोग, संसद, राज्यसभा. उत्तर आहे ब निवडणूक आयोग. प्रश्न दुसरा, भारतातील पहिला पंतप्रधान कोण होते? प्रश्न दुसरा, भारतातील पहिला पंतप्रधान कोण होते? ऑप्शन आहेत महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल. उत्तर आहे क प जवाहरलाल नेहरू. प्रश्न तिसरा, भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? प्रश्न तिसरा, भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत सिंह, वाघ, हत्ती, मोर. उत्तर आहे ब वाघ. प्रश्न चौथा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? प्रश्न चौथा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? ऑप्शन आहेत बाळ गंगाधर टिळक, रवींद्रनाथ टागोर, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी. उत्तर आहे ब रवींद्रनाथ टागोर. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहेत 1 मे 1956, 1 मे 1960, 1 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947. उत्तर आहे ब 1 मे 1960.
प्रश्न सहावा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? प्रश्न सहावा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन आहेत वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, शरद पवार. उत्तर आहे ब यशवंतराव चव्हाण. प्रश्न सातवा, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? प्रश्न सातवा, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? ऑप्शन आहेत अ महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश. उत्तर आहे क राजस्थान. प्रश्न आठवा, भारतीय संविधान कधी लागू झाले? प्रश्न आठवा, भारतीय संविधान कधी लागू झाले? ऑप्शन आहेत 15 ऑगस्ट 1947, 26 जानेवारी 1950, 26 नोव्हेंबर 1949, 1 मे 1960. उत्तर आहे ब 26 जानेवारी 1950. प्रश्न नववा, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? प्रश्न नववा, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? ऑप्शन आहे गंगा, गोदावरी, यमुना, ब्रह्मपुत्रा. उत्तर आहे अ गंगा. प्रश्न दहावा, शिवाजी महाराज यांचा जन्म कोठे झाला? प्रश्न दहावा, शिवाजी महाराज यांचा जन्म कोठे झाला? ऑप्शन आहेत रायगड, शिवनेरी किल्ला, तोरणा, पुरंदर. उत्तर आहे ब शिवनेरी किल्ला. प्रश्न 11वा, भारतीय चलनाचे नियंत्रण कोण करते? प्रश्न 11वा, भारतीय चलनाचे नियंत्रण कोण करते? ऑप्शन आहे संसद, वित्त मंत्रालय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, राज्य सरकार. उत्तर आहे क रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न 12वा, भारतातील राष्ट्रीय फूल कोणते आहे? प्रश्न 12वा, भारतातील राष्ट्रीय फूल कोणते आहे? ऑप्शन आहेत गुलाब, कमळ, मोगरा, जाई.
उत्तर आहे ब कमळ. प्रश्न 13वा, जल जीवन मिशन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? प्रश्न 13वा, जल जीवन मिशन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा, शेती. उत्तर आहे क पाणी पुरवठा. प्रश्न 14वा, संविधानातील अनुच्छेद 370 कोणत्या राज्याशी संबंधित होता? प्रश्न 14वा, संविधानातील अनुच्छेद 370 कोणत्या राज्याशी संबंधित होता? ऑप्शन आहेत आसाम, नागालँड, जम्मू आणि काश्मीर, पंजाब. उत्तर आहे क जम्मू आणि काश्मीर. प्रश्न 15वा, हिरकणी कोणत्या किल्ल्याशी संबंधित आहे? प्रश्न 15वा, हिरकणी कोणत्या किल्ल्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत रायगड, प्रतापगड, शिवनेरी, पुरंदर. उत्तर आहे अ रायगड. प्रश्न 16वा, पोलीस दलाचा ब्रीदवाक्य काय आहे? प्रश्न 16वा, पोलीस दलाचा ब्रीदवाक्य काय आहे? ऑप्शन आहे सेवा, सुरक्षा आणि बंधुत्व, देशभक्ती आणि शौर्य, सत्य आणि न्याय, सेवा आणि शांती. उत्तर आहे अ सेवा, सुरक्षा आणि बंधुत्व. प्रश्न 17वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? प्रश्न 17वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर, मुंबई, नाशिक. उत्तर आहे क मुंबई. प्रश्न 18वा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? प्रश्न 18वा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, प नेहरू, अब्दुल कलाम.
उत्तर आहे अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 19वा, भारतरत्न हा सन्मान कोणत्या क्षेत्रात दिला जातो? प्रश्न 19वा, भारतरत्न हा सन्मान कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ऑप्शन आहे क्रीडा, चित्रपट, देशसेवा, सर्व क्षेत्रात उत्कृष्ट कार्यासाठी. उत्तर आहे ड सर्व क्षेत्रात उत्कृष्ट कार्यासाठी. लास्ट प्रश्न मित्रांनो, प्रश्न 20वा, हरित क्रांती कोणाशी संबंधित आहे? प्रश्न 20वा, हरित क्रांती कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे शिक्षण, शेती, आरोग्य, उद्योग. उत्तर आहे मित्रांनो ब शेती. तर मित्रांनो, हे होते आजचे 20 प्रश्न. जर तुम्हाला आवडले असेल तर परत एकदा म्हणतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक करून जावा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय भारत.